मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांची मुंबईतल्या वर्षा या निवासस्थानी भेट घेतली. बेस्ट पतपेढी निवडणुकीतल्या पराभवानंतर अवघ्या 24 तासात Raj Thackeray फडणवीसांना भेटल्यानं राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. राज ठाकरेंनी ही भेट शहर नियोजनासंदर्भात असल्याचं सांगितलं खरं, पण Mahayuti चा घटक पक्ष शिवसेनेचा त्यावर विश्वास नव्हता. राज ठाकरेंनी Mahayuti त सामील व्हावं असं आवतनच शिवसेनेनं दिलंय. दुसरीकडे या भेटीमुळे ठाकरेंच्या सेनेच्या पोटात गोळा आल्याची स्थिती होती. बघूया. Raj Thackeray फडणवीसांना पुन्हा भेटले. बेस्ट पतपेढीतल्या पराभवानंतर लगेचच भेटीगाठी. टाउन प्लॅनिंगसाठी भेटल्याचा राज ठाकरेंचा दावा. Raj Thackeray आणि मुख्यमंत्री devendra fadnaviसांच्या भेटीगाठींचा पुन्हा एकदा सिलसिला सुरू झालाय. त्यातही मुंबई महापालिका निवडणुकीची लिटमस टेस्ट मानली गेलेल्या बेस्ट पतपेढी पराभवानंतर राज ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. या भेटीची राजकीय वर्तुळात मोठी चर्चा रंगली आहे. भेटीचं प्रयोजन माहिती नसतानाही संजय राऊत उगाचच बॅकफूटवर जाताना दिसले, तर भाजपनेही यावरून संजय राऊतांना डिवचण्याची संधी सोडली नाही.
विरोधी पक्षाचे नेते भेटायला गेले आणि त्यांच्यात काही चर्चा सुरू असेल तर ती होऊ द्या ना सुरू. Raj Thackeray आणि फडणवीस हे अनेकदा भेटलेले आहेत, हा पहिला विषय. गणपतीचे दिवस आहेत, घरोघर गणपती येत असतात, कदाचित ते गणपतीचं आमंत्रण द्यायला गेले असतील, राज्यासंदर्भातले काही प्रश्न असतील. ज्या पद्धतीनं फडणवीस यांच्या काळात काल मुंबई बुडाली, मुंबई बुडाली का? 2 दिवस मुंबई बुडते आहे, मुंबई, ठाणे, नाशिक सारखी शहरं बुडाली. राज्याच्या प्रश्नांवर त्यांची काही चर्चा सुरू असेल, त्याच्यामध्ये एवढं त्रास करून घ्यायची गरज नाही कोणाला.
देवेंद्रजींनी अनेक चांगल्या कामाचा श्रीगणेशा केला, त्याचे साक्षीदार आपण सगळेजण आहात. याआधी देवेंद्रजींनी जी जी चांगली कामं सुरू केली त्याला एकनाथजी शिंदे यांनी साथ दिली, त्याला अजितदादा पवार यांनी साथ दिली. आता Raj Thackeray आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या भेटीतून नवा काही श्रीगणेशा होतो का याचं विश्लेषण तुम्हाला करायचं आहे. परंतु एक मात्र नक्की आहे की संजय राऊत यांना या भेटीची मिरची निश्चित लागली असेल.
या भेटीची चर्चा राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या कानावरही गेली, पण अजितदादांना या भेटीत फार काही वावगं वाटलं नाही. राज्याच्या प्रमुखांना कोणताही नेता भेटतो यात वावगं काय असा सवाल अजित पवारांनी विचारला.
कोण कुणाला तिथं जातंय आणि कोण कुणाला भेटतंय हे अनेक जण भेटत असतात. काही जण राज्याचे प्रमुख कुणी असलं, आज देवेंद्रजी आहेत, त्याच्यामध्ये प्रमुखांना भेटायला तुम्ही सत्तेवर असा, सत्तेवर नसा, राजकीय जीवनात असा नसा, अनेक जण जात असतात. काही महत्वाचे प्रश्न असतात, ते भेटायला जाणं ही आपली महाराष्ट्राची परंपरा आहे, महाराष्ट्राची संस्कृती आहे. त्याच्यातनं वेगळा अर्थ काढायचं काहीच कारण नाही.
शिवसेना नेते आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांना मात्र आनंदाच्या उकळ्या फुटल्याचं पाहायला मिळालं. राज ठाकरेंनी बुडत्या जहाजासोबत जाऊ नये अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. एवढंच नाही तर Mahayuti राज ठाकरेंचं स्वागत करेल असंही उदय सामंत यांनी सांगून टाकलंय.
बाकी पॉलिटिकल जर असेल किंवा राजकीय काही त्याच्यामध्ये गोष्टी असतील तर त्याच्यावर प्रतिक्रिया हे दोघंच देऊ शकतात. परंतु मला असं वाटतं की ही भेट जी आहे ती जो पाऊस पडलाय त्याच्या संदर्भात काही विकासात्मक कामं असतील तर त्याच्याबद्दलच्या काही सूचना असतील या संदर्भातच असू शकते. आणि जर राजकीय असेल आणि Mahayuti मध्ये राजसाहेब येणार असतील तर आनंदच आहे ना.
भाजप नेते आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी या भेटीचं स्वागत केलंय. Raj Thackeray लोकसभेला Mahayuti सोबत होते. महापालिका वेगळी लढण्याचा त्यांचा विचार असावा असं बावनकुळेंना वाटतंय. विकासाच्या मुद्द्यावर मतभेद बाजूला ठेवून दोन्ही नेते भेटले असावेत असा अंदाज बावनकुळेंनी वर्तवलाय.
प्रगल्भ, समृद्ध आणि आपली संस्कृती महाराष्ट्राची याबद्दलचा एक चांगला मेसेज त्या ठिकाणी महाराष्ट्रात जातो. विकासाच्या मुद्द्यावर मात्र कुठलेही मनभेद मतभेद नको. विकासाच्या मुद्द्यावर एकत्र येऊन मुंबईकरांचे, महाराष्ट्राचे प्रश्न सुटले पाहिजे. याकरता मला वाटतं राजसाहेब या ठिकाणी देवेंद्रजींना भेटले.
Raj Thackeray आणि devendra fadnavis यांच्यात जवळपास तासभर चर्चा झाली. गेल्या काही दिवसांपासून काही अंतरानं भेटतायत. 10 फेब्रुवारी 2025 ला devendra fadnavis आणि राज ठाकरेंची शिवतीर्थावर भेट झाली. भेटीत दोन्ही नेत्यांची 20 मिनिटं चर्चा झाली. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही भेट झाली होती. 12 जून 2025 ला devendra fadnavis आणि राज ठाकरेंची ताज लँड्स एंड हॉटेलमध्ये भेट झाली. दोन्ही नेत्यांमध्ये तासभर चर्चा झाली. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भेट झाल्याची चर्चा आहे. 21 ऑगस्ट 2025 मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी Raj Thackeray आणि फडणवीसांची भेट झाली. दोन्ही नेत्यांमध्ये तासभर चर्चा झाली. नागरिकांच्या विविध प्रश्नांवर चर्चा झाल्याची माहिती आहे. राज ठाकरेंनी या भेटीनंतर लगेचच पत्रकार परिषद घेतली. फडणवीसांच्या भेटीत आपण शहर नियोजनाच्या मुद्द्यावर भेटल्यास त्यांनी सांगितलं. पार्किंग आणि नो पार्किंगचं नियोजन कसं असावं, पार्किंगसाठी जागा किती असावी त्याचं प्रेझेंटेशन दिलं. एवढंच नव्हे तर मुंबईतल्या बिघडलेल्या वाहतुकीच्या परिस्थितीबाबत मुख्यमंत्र्यांकडे काही बाबीही मांडल्या.
पार्किंग आणि नो पार्किंग याच्यासाठी जे फुटपाथ आहे त्या फुटपाथना आपले काही रंग असले पाहिजेत. या प्रकारचा साधारणपणे मी त्यांना एक आत्ता प्रेझेंटेशन हे दिलं आणि मला असं वाटतं की ह्याच्यातनं किमान आत्ता थोडी बहुत शिस्त लागायला तरी सुरुवात होईल आणि अनेकांना कळेल की कुठे गाड्या पार्क. आज दोन चाकी वाहनं जी आहेत या दोन चाकी वाहनं आज ट्रॅफिक सिग्नल पाळत नाहीत. म्हणजे मला अनेक मुंबईकर असे असतील की ज्यांना 100% माहिती आहे की होतं की रात्री साधारणपणे 12 वाजता जरी सिग्नल चालू असेल तरी गाड्या थांबायच्या. आता दुपारी 12 वाजता पण थांबत नाहीत. आणि ही या प्रकारची बेशिस्ती की कायद्याला न जुमानणं आणि कायदा जरी तुम्ही केलात तरी आम्ही आमच्या पद्धतीने वागणार, मला असं वाटतं ह्याच्यातनं शहरं उभी नाही राहणार.
राज ठाकरेंनी सरकारच्या धोरणावरही आसूड ओढले. कार विकत घेणाऱ्यांना कार कुठं आणि कशी पार्किंग करावी याचे धडे देण्याची गरज असल्याचं त्यांनी सांगितलं. सरकारनं हे करण्याऐवजी सरकार फक्त अर्बन नक्सलच्या नावाखाली सामान्यांना घाबरवत असल्याचा आरोपही राज ठाकरेंनी केलाय.
आपल्याकडे कुंपणच शेत खात आहे आणि त्याच्यामुळे आज ज्यांना तुम्ही गाड्यांची लायसन्सेस देताय त्यांना हे शिकवले जात नाही कुठे गाडी पार्क करायची आणि कुठे कसं वागायचं, कारण त्यांना कोणत्याही प्रकारचा दंड नसल्यामुळे किंवा कोणत्याही प्रकारची त्यांना भीती नसल्यामुळे या सगळ्या गोष्टी शेवटी सरकारची अशा बाबतीत नको तिकडे भीती दाखवतात. कळलं का की तुम्हाला काय ते नवीन काय फ्रेज आणली, नक्षल काय, हा अर्बन नक्षल. हे अर्बन नक्षलपेक्षा इथे शिस्त लावा ना, इथे गरजेचे आहेत.
बेस्ट पतपेढी निवडणुकीतल्या पराभवावर बोलताना ती फार मोठी निवडणूक नव्हती असं राज ठाकरेंनी सांगितलं. बेस्ट पतपेढीतला पराभव ही फार मोठी गोष्ट नसल्याचं राज ठाकरेंनी सांगितल्यानं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा जीव भांड्यात पडला.
निवडणूक आहेत ना, त्या स्थानिक निवडणूक आहेत, काय ते पतपेढी वगैरे काहीतरी असंच काहीतरी ना.
तीन पॅनल होते, त्यात
ठीक आहे ना, छोट्या गोष्टी आहेत रे.
राजकारणात कोणताही योगायोग असा नसतोच, कोणत्याही भेटीमागे काही कारण असतात. राज ठाकरेंनी बेस्ट निवडणुकीतल्या पराभवाला फारसं महत्त्व देत नसल्याचं सांगितलंय. पण गेल्या काही वर्षातलं बदललेलं राजकारण पाहता राज ठाकरेंनी शितावरून भाताची परीक्षा तर पाहिली नाही ना, असं आता बोललं जाऊ लागलंय. सीमा आढे, Zee 24 Taas, Mumbai.